नमाज पठणानंतर दिवसभरात कुटुंब आणि मित्र आहे मुस्लिम बांधवांनी रमजान पर्वचे तीस निर्जळी उपवास बुधवारी पूर्ण केले संपूर्ण महिना धार्मिक कार्यासाठी समाज बांधवांनी वाहून दिलेला होता अधिकाधिक वेळ अल्लाच्या इबादत देण्याचा प्रयत्न केला जात होता बुधवारी चंद्रदर्शन घडलं आणि इस्लामी महिना रमजानची सांगता होऊन शव्वाल महिन्याला प्रारंभ झाला या इस्लामी महिन्याच्या एक तारखेला गुरुवारी सकाळी ईद साजरी करण्यात आली पहाटेपासूनच मुस्लिम मोहल्ल्यामध्ये ईदची लगबग दिसून येत होती मुस्लिम बांधव ईदच्या दिवशी ईदगाह मैदानावर सकाळी विशेष नमाज अदा करण्यात आली हा अत्यंत सौदार्य आणि खुशीचा दिवस मानला जातो नवीन कपडे परिधान करून सर्वजण एकमेकांना आलिंगन देऊन ईद मुबारक दिली जाते शुरखुर्मा गोड पदार्थ करून हिंदू मुस्लिम बांधवांना आमंत्रित करण्यात येतं ईदची शुरखुर्मा हे खाद्यपदार्थ विशेष आकर्षण असतं ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी घरी येणाऱ्या नातेवाईक मित्र परिवारांचे शुरखुर्मात घेऊन तोंड गोड करण्यात येतं कुराणच्या माध्यमातून समस्त मानव जातीसाठी एकता भाईचारा व शांततेचा संदेश यावेळी दिला जातोय <laughs> बार बदनाम किया करना है और जिंदगी के तमाम लाभों में आपकी रजा और अपनी खुशनियों के रास्ते पर चलने की मदद का करना है भाइयों तो हम सब जानते हैं कि इंसान से गलतियां और चौटानियां होती नहीं हम मेरे कोई तो ऐसा तो दावा तो तो नहीं कर सकता कि उसने अल्लाह के को की तामीम कैसे करना चाहिए चाहिए कि करनी हम सब